नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. ईश्वरी अर्णवला रडतच म्हणत असते की मला हे लग्न मान्य नाहीये. माझ्या बाबांनी माझं आणि राकेशजींच्या लग्नाचं स्वप्न पाहिलं होतं. तुम्ही तुमचा इगो जपण्यासाठी हे सगळं काय केलं, त्यामुळे मी हे मंगळसूत्र माझ्या गळ्यात ठेवू शकणार नाही आणि बाबांच्या इच्छेविरुद्ध मी कधीच जाणार नाही. ईश्वरी जाऊन संजयच्या पायाजवळ बसते आणि म्हणते, अर्णव सरांनी हे केलेलं लग्न मान्य नाहीये बाबा मला. तुम्हाला दुखावून मी अर्णव राजे शिर्केंच्या नावाचं मंगळसूत्र मिरवू शकत नाही. ईश्वरी मंगळसूत्र काढणार असते, तेवढ्यात संजय ईश्वरीच्या मंगळसूत्राला हात लावतो आणि सांगत असतो की नको काढू. त्यामुळे ईश्वरी त्याच्याकडे पाहतच राहते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.